रवींद्र चव्हाण भाजपाचे कार्यकारी अध्यक्ष, भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची घोषणा. नियुक्तीनंतर चव्हाणांनी मानले आभार. देशमुख हत्येप्रकरणी आकावरही मकोका लावा, आमदार सुरेश धस यांची मागणी. धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, Ajit पवारांकडे मागणी. खंडणीच्या आरोपींवरही मकोका लावा, सर्व आरोपींवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा, जरांगेंची मागणी. सुरेश धसांनी बीडला बदनाम केलं, पंकजा मुंडेंची टीका तर बदनामी नाही, परळी पॅटर्न राज्याला सांगतोय, धस यांचं प्रत्युत्तर. देशमुख हत्या प्रकरणातील सर्व सात आरोपींवर मकोका. प्रतीक घुले, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे या सर्वांवर मकोका. वाल्मिक कराडच्या मुलाच्या अडचणीतही वाढ. सुशील कराडनं बंदुकीचा धाक दाखवून फ्लॅट कार बळकावल्याचा दावा. Sharad Pawar आणि Devendra Fadnavis आंमध्ये फोनवरून चर्चा. महाराष्ट्रातील स्थितीवरून दोघांमध्ये चर्चा. महाविकास आघाडीतून ठाकरे गट बाहेर, महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढणार, राऊत यांची घोषणा. Ajit Pawar, सुप्रिया सुळे एकाच मंचावर, अंजनगावात महावितरण उपकेंद्राच्या उद्घाटनासाठी एकत्र.